कोकणातील भातशील नावाचं छोटासं गाव. समुद्र किनाऱ्यावर वलन घेत जाणारी जुनी खाडी आणि रात्री तिच्याकडे कुणीही जायचं धाडस करत नसे. गावात एकच भीतीदायक गोष्ट पिढ्यानपिढ्या सांगितली जायची. खाडीच्या पाण्यात जाळं टाकू नका, विशेषतः पौर्णिमेच्या रात्री. पण गणेश गावातला तरुण मासेमार, या गोष्टीचा त्याला फारसा विश्वास नव्हता. त्याचा धाकटा भाऊ आजारी होता. औषधासाठी पैसे लागणार होते, म्हणून त्याने धोका पत्करला. त्याला माहीत होतं, पौर्णिमेच्या रात्री मासा जास्त मिळतो. त्या रात्री गणेशने होडी घेतली. त्याचा मित्र गण्या सोबत होता. अरे गणेश, लोक म्हणतात खाडीत काहीतरी दिसतं. लोकांना म्हणू दे काही बोलायचं ते, शर्वीर हसत म्हणाला. आपण मासे घेऊन परतू. होडी खाडीत शिरता विचित्र शांतता जाणवली. लाटाही जणू हलायला घाबरत होत्या. चांदणं पाण्यावर पांढरी रेघ काढत होतं. जालं इथं टाकू, असं गणेश म्हणाला. जालं पाण्यात गेलं. दोघं शांत बसून वाट पाहत राहिले. पाच मिनिटात जालं जड झालं. अरे वा, आज भरपूर मासं मिळणार वाटतं. गण्या खुश झाला. पण अचानक जालं खाली ओढलं जाऊ लागलं. इतकं जोरात की होडीचं नाक पाण्यात खुपसल्यासारखं वाटलं. अरे, जाल्यात काय अडकलंय इतकं जड? गण्या घाबरला. दोघांनीही जोरात जालं ओढायला सुरुवात केली. पाण्यातून काहीतरी वर येत होतं. पहिल्यांदा केस, लांब, काले, पाण्यात भिजलेले. नंतर हळूहळू फुगलेला चेहरा, पांढरे डोळे, जणू मृत पण जिवंतासारखे. गण्याच्या हातातील दिवा थरथरला. गणेश, गणेश, हे माणूस नाही. गण्या मागे सरकला. ती आकृती पाण्यात अर्धी तरंगत होती, जाल्यात अडकलेली. ओठांमधून हळू आवाज निघत होता.
आज पाण्यात या.
गणेश गोठून गेला. आकृती अचानक पाण्यात बुडली. होडीखाली काहीतरी फिरत असल्याचा आवाज आला. होडी हलायला लागली. गण्या, गण्या, दिवा पकड, होडी स्थिर ठेव. गणेशला आणि मला वाटत होतं आपण बुडणार आहोत. तेवढ्यात पाण्याबाहेर एक हात वर आला. लांब, बारीक, पांढरा. त्या हातानं होडीच्या कडेला धरलं. होडी उलटण्याच्या बेतात होती.
गणेशने एका काठीनं त्या हातावर जोरात मारलं. क्षणात हात पाण्यात गडप झाला, पण त्याच क्षणी दुसऱ्या बाजूला आवाज आला.
मी इथं आहे.
गण्या थरथरत म्हणाला, गणेश, ही तीच आहे जिचा पाच वर्षापूर्वी पाण्यात बुडून निधन झालं. लोक म्हणतात तिची आत्मा मच्छीमारांना जाल्यात अडकवून घेऊन जाते. गणेश काही बोलला नाही. त्याचे हात थरथरत होते, पण मनात एकच गोष्ट, भाऊ वाचवायचा आहे. दिवा पेटव गण्या. कशाला? ती प्रकाशाला घाबरते असं ऐकलंय. त्या दोघांनी होडी कशीबशी काठाशी आणून दिव्याची वात पेटवली. गणेशने तो दिवा जाल्यात फेकला. जाळं पेटलं. पाण्यातून भीषण किंकाळी उठली. ती आकृती पाण्यात तडफडू लागली आणि मग अचानक सर्वीकडे भीषण शांतता पसरली. जलद जाळं पाण्यात विरळ झालं. दोघे होडी वळवून गावाकडे धावले. किनाऱ्यावर पोचल्यावर गण्याला श्वास येईना. हे कोणालाही सांगू नको, लोक वेडं म्हणतील, गणेशने दमलेल्या आवाजात सांगितले. दोघेही घरी जायला निघाले, पण वाळूवर तीन ओळी दिसत होत्या. गणेशचे पावलांचे ठसे, गण्याचे पावलांचे ठसे आणि त्यांच्या मागून येणारा तिसरा ठसा, म्हणजे लांब, वाकडे आणि पाण्याच्या थेंबांनी टिपलेले. गणेश थिजून थांबला. गण्या पुटपुटला, ती आपल्या मागोमाग किनाऱ्यावर आली होती. त्या क्षणी मागून खाडीच्या दिशेने मंद आवाज आला, मी पुन्हा येईन. दोघांनीही मागे वळून पाहण्याची हिंमतही केली नाही.